महाउपनिषदातला आहे, म्हणजे खूप प्राचीन काळीपासूनचा श्लोक घेतलेला आहे आणि तो ह्या महाउपनिषदात सहावा अध्याय एकाहत्तरवा श्लोक आहे. आता प्राचीन काळापासून आपल्याला कुटुंब संस्था ही भारतानं दिलेली देणगी आहे. म्हणजे बाहेर कुठेही पण जा तुम्ही, बाहेर तुम्हाला एकत्र कुटुंब हे कधी दिसणार नाही किंवा मी आणि माझं एवढंच विचार केलेला दिसतो. पण भारतीय संस्कृती अशी आहे की तुम्ही हे जगालाच जर तुमचं कुटुंब मानलं तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही, कुठेही जगात गेलात तर तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही, अशी ही संस्कृती आपली आहे. आणि आपला हा विचार पूर्वीपासून केलेला आहे. आता मला आठवतं, म्हणजे मी अतिशयोक्ती करत नाही, पण माझ्या मामाच्या गावी पंचेचाळीस लोकांचं कुटुंब आत्ता जवळजवळ दहा वर्षापूर्वीपर्यंत पंचेचाळीस लोकांचंच कुटुंब आत्तापर्यंत व्यवस्थित नांदत होतं. म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती आपण असं म्हणतो की आता ही शक्यच नाही, होणारच नाही, तर ते होण्यासारखं आहे. फक्त सगळ्यांनी एक विचारानं आणि एक मतानं काम केलं तर ते आपण शक्य करू शकतो. आता आता आप-, आमच्या सरांनी वगैरे सगळ्यांनी सांगितलं की आता सगळं युग बदललंय, कुटुंब आता एकत्र राहत नाही, कोण जॉबला निघालाय, बाहेर निघालाय, इकडे निघालाय. तर पहिल्यांदा आपल्याला हे बरं वाटलं की बाबा याचे एकत्र कुटुंब पद्धतीचे तोटेच भरपूर आहेत, म्हणून विभक्त कुटुंब पद्धती झाली. मग काय, शहरात कोण गेला, तिकडे त्यांनी जॉब सुरू केला, त्याला चांगला पगार मिळाला. मग विभक्त कुटुंबाचे जे फायदे आहेत ते लोकांना दिसू लागले. वा वा, इथे खूप चांगलं काहीतरी होतंय, मुलांना चांगलं शिक्षण मिळतंय, आर्थिक ओढाताण होत नाही, मग गावचा माणूस आहे तो त्याचं कुटुंब सांभाळतोय, मी शहरात माझं कुटुंब सांभाळतोय, त्यामुळं सगळं सुरळीत चाललंय असं वाटायला लागलं. पण तो आभास होता, कारण त्याच्यानंतर जे तोटे जाणवायला लागले त्यासाठीच हा आपला विषय घेतलेला आहे. आणि मला वाटतं सगळ्या सरांनी वगैरे खूप मार्गदर्शन चांगलं केलेलं आहे आणि हा खरोखर आत्ता ज्वलंत विषय बनलेला आहे. तर कसा काय, तर कुटुंबात पहिल्यांदा खूप लोक असायची, पण आता कुटुंब शहरात वगैरे गेल्यामुळं दोन मुलं किंवा एक मुलगा, म्हणजे त्रिकोणी कुटुंब किंवा चौकोनी कुटुंब एवढंच मर्यादित राहिलेलं आहे. मग आता त्रिकोणी कुटुंबात काय होतं, आई वडील चांगला पगार घेत आहेत, निघालेत सगळे जॉबला निघालेत, मुलगा शाळा व्यवस्थित शिकतोय, पण घरी आल्यानंतर काय, कोण त्याला सांभाळणारी कोण आया बाया कोण असतील त्या काय व्यवस्थित त्यांच्याकडे लक्ष देत नाही. मग मुलगा काय करतो, मोबाईल घेऊन बसतो. मोबाईल घेतल्यावर आई वडील पण म्हणतात जाऊ दे, शाळेतनं आत्ताच आलाय. बरं, आई वडील दमून येतात नंतर संध्याकाळी, मग आपला बाबड्या किंवा पिल्लू म्हणतात आता नवीन, पिल्लू दमला असेल म्हणून बाबा जाताना बर्गर नेऊया, पिझ्झा नेऊया, असे पदार्थ घेऊन घरी देते दिले जातात. ह्याचा तोटा म्हणजे मुलांना पौष्टिक आहार काय मिळत नाही. ते बर पिझ्झा बर्गरमध्ये खाऊन त्यांची एक तर तब्येत मठ्ठ होते. आता क्रिकेट खेळतोस का रे एखाद्या मुलाला विचार, हो खेळतो ना. मग कसा शॉट मारायचा, लेग साईडला कसा मारशील? नाही ते सांगता येत नाही, मी फक्त मोबाईलवरच खेळतो. मग तुला खो खो तरी येतो का? हो मी सगळे खेळ खेळतो, पण ते पण फक्त मोबाईलवर खेळतो. असा हा सगळा मोबाईलचा गुंता झाल्यामुळे मुलांना आता ब्ल्यू व्हेलसारखे खेळ आहेत, त्याच्यात आत्महत्या करण्यास प्रवृत्त खेळ झालेले आहेत ते. त्याच्यानंतर मुलांना साधे साधे जे नकार आहेत ते सुद्धा पचवता येत नाही. बाबा आता कॉलेजला मुलगा निघालाय, काय बाबा बी एस सीन धोका दिला, आत्महत्या करणे. अरे पण काय तुझ्या पाठी आणखी कितीतरी कुटुंब आहे किंवा मुलं, हा विचारच आता राहिलेला नाही. कारण आई आणि वडील ते सुद्धा व्यस्त, त्यांना वेळ द्यायला यांना वेळ नाही. मग पहिल्यांदा जे कुटुंब होतं त्याच्यात काका काकू सगळे एकत्र राहायचे, त्यामुळं पोहायला जाणे, आंबा चिंचा बोरं हे तोडायला जाणे, बरं झाडावर कसं जायचं कसं चढायचं हे शिकवायला घरातली माणसं होती. आता घरा घरात माणसंच नाही तर आपण नेणार कुणाला, असा मुलांना प्रश्न पडलाय. मग आवळा चिंच सगळे मोबाईलवर तोडत राहतात दिवसभर रात्रभर. असा सगळा विषय झाल्यामुळे मुलांना आ म्हणजे हलके बनलेत. जरा काय झालं की आत्महत्या करणे, कुटुंबाचा विचार नाही, काही नाही, समाजाचा विचार नाही. त्यामुळे ही एकुलती एक अशी पिढी तयार झाली की जिचा देशाचा पण विचार नाही, समाजाचा पण नाही आणि आपल्या स्वतःच्या कुटुंबाचा पण विचार नाही, अशी पिढी तयार झाली. आता उदाहरण द्यायचं म्हणजे आता एक उदाहरण देतो की एक डॉक्टर, म्हणजे घडलेलं उदाहरण आहे. एक डॉक्टर होते आणि त्यांनी आपल्या मुलांना चांगलं शिकवलं वगैरे आणि त्यांना पण डॉक्टर केलं. तर ते चांगले डॉक्टर झाले नामांकित आणि अमेरिकेत गेले. अमेरिकेत गेल्यानंतर सगळं त्यांचं पण व्यवस्थित तिकडे चाललंय. इकडे हे आता रिटायर्ड म्हणजे यांचं सर्व प्रॅक्टिस थांबलेली आहे, ते पण आता वृद्ध झालेले आहेत. त्यानंतर कालांतराने त्यांची आई जाते, पण हे अमेरिकेत व्यस्त असल्यामुळे त्यांनी सांगितलं बाबांना की बाबा आम्हाला काही आता यायला जमत नाही, तुम्ही काय आईचं काय असेल ते करून घ्या, आम्ही नंतर येतो. त्यानंतर हे परत काही आलेले नाहीत, कारण हे व्यस्त होते, कुटुंब आणि ते त्यांच्या तिकडे अमेरिकेत व्यस्त होते. त्यानंतर बराच काळ गेला आणि वडील म्हणाले हे काय येण्यातले दिसत नाहीत, आपण घरी एकटं तरी किती दिवस राहायचं, म्हणून ते स्वतः आश्रमात जातात की निदान तिकडे काहीतरी वेळ जाईल, टाइमपास होईल, चार लोक भेटतील, म्हणून ते जातात. कालांतराने तिथे सगळं त्यांचं बायोडाटा वगैरे घेतला जातो आणि नंतर कालांतराने हे पण निधन पावतात. त्याच्यानंतर ते आश्रमवाले सांगतात की तुमचे वडील असे असे गेलेले आहेत, तर तुम्ही या आणि त्यांचं काय असेल ते करा. तर ते म्हणतात आम्ही अमुक अमुक रक्कम पाठवलेली आहे, तुम्ही ते उरकून घ्या, आम्हाला वेळ मिळेल तेव्हा आम्ही येऊ. म्हणजे इतका हा ज्वलंत विषय झालेला आहे की कुणालाही काही देणं घेणं नाही चाललंय. आणि हे का झालंय तर विभक्त कुटुंब झालं.
विभक्त कुटुंब आता सांगितल्याप्रमाणे फायदे हे फायदे म्हणताच येणार नाही, फक्त ॲडजस्टमेंट केलेली आहे. नाईलाजास्तव विभक्त कुटुंब उत्पन्न झालेले आहे. म्हणजे आपण स्वतःहून ती भारतीय संस्कृतीने घेतलेली नाही आहे. खरोखर बाबा घरात आठ माणसं आहेत, सगळ्यांना पोसायचं कसं, म्हणून दोघं तिघं जण बाहेर जॉबला गेले. पूर्वी मुंबईला कोकणातला एक तरी माणूस असायचा आणि तो अख्खं घर चालवायचा. मग कोकणातले घरातली लोकं काय करायची, तर शेती करायची, आंबा फणस यांच्या बागा करायची. मग त्यातले जे काय आंबा फणस होतील ते मुंबईला पाठवले जायचे. म्हणजे दोन्ही कुटुंब चालायची, पण एक नाही तर दोनच माणसं मुंबईला असायची. आत्तासारखी जो तो उठतोय तो सुटतोय असा आपापला विचार करणारी पद्धत नव्हती. म्हणून खेड्यात अजून पण एकत्र कुटुंब नांदते, पण आपल्या इथे अजूनही आत्ता आत्ता विभक्त कुटुंबाला जे काही तोटे होत आहेत ते आता लोकांच्या निदर्शनास यायला लागले. म्हणून आजचा विषय आपल्याला मुद्दामून ठेवायला लागला आणि खूप साऱ्या वक्त्यांनी छान याबद्दल सांगितलं. तुम्ही म्हणाल एकत्र कुटुंब चांगलं आहे, मग ते टिकत का नाही? हे सगळं एवढं तुम्ही बोलताय, सगळं सांगताय, मग ते टिकत का नाही? तर ते टिकतं, ते चांगलं आहे की वाईट आहे कोण ठरवणार? तर आपलं आपण ठरवायचं आहे. कारण ते वामनराव पै म्हणतात ना, तुम्हीच तुमच्या जीवनाचा शिल्पकार. म्हणजे तुम्ही जर ठरवलं बाबा ही एकत्र कुटुंब आपल्याला चालवायचं, तर तुम्ही चालवू शकता. कशी चालवायची ते तुमचं तुम्ही संगनमतानं करू शकता. मग त्याच्यासाठी आपल्याला एकत्र कुटुंब पद्धतीत काही पथ्य पाळायला लागतात. पथ्य म्हणजे काय, की बाबा मोठ्यांचा आदर केला पाहिजे. आता तुम्ही लहानपणापासून बघताय, आईचा आपल्या आदर करताय, वडिलांचा, आजोबांचा सगळे आदर करताय. मग आपण पण करतोच ना, साहजिक आहे. आपण काय वडिलांना म्हणणार आहे माझं ताट उचल? आपण हे आपसुकच आपल्या येतं. पण केव्हा, जेव्हा सगळे एकत्र कुटुंब आपण असेल तेव्हा ना. जर आपण पहिल्यापासूनच दोन माणसंच बघतोय तर आपल्याला त्याचं गांभीर्य आणि त्याच्यात जे एकत्र कुटुंबात काय मजा आहे ते आपल्याला माहितीच नाही. त्यानंतर समजा एकत्रित कुटुंबात काही गैरसमज झाले तर ते टाळण्यासाठी सगळ्यांनी मिळून एकत्र त्याच्यावरती चर्चा केली पाहिजे. एकत्र कुटुंबात किरकोळ वादविवाद हे होणारच. आता चार माणसं आली म्हणजे वादविवाद हे होणारच, तर ते शांत राहून आपण मिटवू शकतो. म्हणजे एकत्र कुटुंब कसं टिकवू शकतो आपण, तर याचे काही आपण नियम आहेत ते आपण पाळले पाहिजे. त्यानंतर एकंदरीत आता ठरवायला लागेल की आपल्याला गोड, चुणचुणीत, कबड्डी, खो खो, लंगडी, धावडी, क्रिकेट ही खेळणारी मुलं पाहिजेत की आपल्याला डोळ्यावर चष्मा, भिंगाचा चष्मा लावलेली, अशी दप्तराच्या ओझ्यानं वाकलेली अशी मुलं आपल्याला निवडायची आहेत, हे आपला आपण विचार केला पाहिजे. कारण समाजापुढे हा आत्ताचा सर्वात गंभीर विषय आहे आणि तो जर आपण व्यवस्थित हाताळला नाही तर एक दिवस आप एकत्र कुटुंब पण नाश होईल आणि विभक्त कुटुंब पद्धतीचा पण नाश होईल. शेवटी एवढंच सांगेन, पुन्हा एकदा सुरू करू एकत्रित कुटुंब, पुन्हा एकदा सुरू करू आपण एकत्र कुटुंब, मजा आणि आनंद भरून वाहेल तुडुंब, मजा आणि आनंद भरून राहेल तुडुंब. जय हिंद, जय महाराष्ट्र.